नमस्कार, आज आपण पाहणार आहोत भगरीची खीर. त्याच्यासाठी एक वाटी साखर, एक वाटी खोबरं आणि अर्धी वाटी भगर लागणार आहे. ती स्वच्छ धुवून घेतले आणि इकडं मिक्सरमध्ये खोबऱ्याचं खोबरे बारीक करण्यासाठी काढून घेतले आणि ते व्यवस्थित छान बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ते खूप मस्त व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे त्याची पेस्ट झाली पाहिजे. आणि एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये आपण एक वाटी साखर घेतली होती ती टाकणार आहोत. एक वाटी साखर टाकली आहे. आता ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेलं खोबरं, ओलं खोबरं बारीक केलेलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्याला एक उकळी येईपर्यंत आपण वाट बघायची. खूप घट्ट झालं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि परत आता ती स्वच्छ धुवून घेतलेली भगर आहे ना, ती आपण त्याच्यामध्ये टाकली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. वरून अजून दोन चमचे आपण तूप टाकून घेतलं आहे. तूप टाकून व्यवस्थित मिक्स केलं आणि ताट झाकून ठेवलं आहे. त्याच्यानंतर छान शिजलेली आहे ती खीर आणि त्याच्यामध्ये परत वेलची पावडर टाकली आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेतले. अशा प्रकारे आपली ही गोड खीर भगरीची तयार आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. आता आपला ही नारळाच्या दुधातली भगरीची खीर तयार आहे. कशी वाटली ती नक्की कमेंट कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम.